AMBERNATH तालुक्यातील ढवळेपाडा येथील स्मशानभूमीकडे जाणाऱ्या अंतर्गत रस्त्याचं काम अत्यंत निकृष्ट दर्जाचं करण्यात आल्याची तक्रार महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे विभाग अध्यक्ष JayeshKevne यांनी केली होती. ग्रामस्थांच्या मागणीनुसार व सामाजिक गरज लक्षात घेता ढवळेपाड्यातील स्मशानभूमीकडे जाणारा हा रस्ता विशेष घटक योजनेअंतर्गत मंजूर करण्यात आला होता. मात्र प्रत्यक्षात या रस्त्याचं काम अतिशय निकृष्ट दर्जाचं करण्यात आल्याचे आरोप JayeshKevne यांनी केले होते. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे विभागाध्यक्ष JayeshKevne यांनी या संदर्भात संबंधित अधिकाऱ्यांना पत्राद्वारे तक्रार करत याकडे लक्ष वेधलं. त्यानंतर जिल्हा परिषदेच्या बांधकाम उपविभागाचे उपअभियंता यांनी घटनास्थळी भेट देत पाहणी केली. यावेळी निकृष्ट दर्जाचं काम झाल्याचं स्पष्टपणे निदर्शनास आलं. पाहणीअंती संबंधित ठेकेदाराकडून तात्काळ रस्त्याची दुरुस्ती काम करून घेण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. तसेच दुरुस्ती पूर्ण झाल्यानंतर जिल्हा परिषद बांधकाम उपविभाग अंबरनाथ यांना लेखी स्वरूपात माहिती देण्याचे आदेश GramPanchayat सरपंच आणि ग्रामसेवक यांना देण्यात आले आहेत. मात्र या निर्देशांना अनेक दिवस उलटूनही अद्याप कोणतीही ठोस कारवाई झाली नसल्यामुळे ग्रामस्थांमधून प्रशासनाच्या उदासीनतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे.
ढवलेपाडा ते कुरसावरे अ, जाणारा हा अंतर्गत रस्ता अ, माननीय आमदार अ, किसनजी कथोरे यांनी निधी देऊन मंजुरी करून घेतली होती. जिल्हा परिषदच्या अंतर्गत हा रस्ता येतोय. दोन कोटी साधारण निधी असेल, परंतु ज्या ठेकेदारांनी काम घेतलं त्यांनी कोणत्याही प्रकारचा बॅनर लावला नव्हता किंवा निकृष्ट दर्जाचं बांधकाम केलं आहे. तुम्ही पाहू शकता, बाजूलाच रस्ता फुटलेला आहे. त्यावर सार्वजनिक बांधकाम विभागाने अजूनही कोणताही हस्तक्षेप केला नाही त्यावर किंवा त्याला नोटीसही काढली नाही. त्याची बिलं रखडवण्यात यावी व त्याच्याकडून डागडुजी किंवा पुन्हा काम करून घ्यावी, हीच आपली विनंती आहे. पत्रव्यवहार केलेला त्यांनी सामंजस्यपणे त्याला नोटीस काढण्याचं बोललेलं, परंतु आजपर्यंत कोणतीही नोटीस निघालेली नाही आहे. त्याची बिलं अडकवणार आणि हा रस्ता दुरुस्त करून घेणार त्याच्याकडून, बाकी काही नाही आपल्याला.